हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्व? मजेत ना? मजेतच असायला हवं. तर मी प्राजक्ता स्वागत करते तुम्हा सर्वांचे अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा हा व्हिडिओ खूप म्हणजे 8 दिवसानंतर मी बनवतीये, कारण मध्ये क्लिनिंगचे वगैरे व्हिडिओ केले मी आणि त्यानंतर काही मला व्हिडिओ बनवायला वेळच मिळाला नाही, कारण शर्विलचा बर्थडे होता मागच्या शनिवारी 11 ऑक्टोबरला आणि त्याचीच माझी धावपळ सुरू होती, त्याच्यामुळे मध्ये काही मी व्हिडिओ बनवलाच नाही. आणि शर्विलच्या बर्थडेचा व्हिडिओ पण लवकरच येईल, कारण तो मी मोबाईलमध्ये नाही काढलेला, फोटोग्राफी व्हिडिओग्राफी होती तर त्यांच्याकडेच होतं सगळं. तर ते जेव्हा आता व्हिडिओ देतील तेव्हा मी तो व्हिडिओ अपलोड करेल यूट्यूबला. तर आता त्यानंतरचा आजचा हा व्हिडिओ आहे बर्थडेनंतर. तर त्यानंतर म्हणजे खूप एक्झर्शन झालं, त्याच्यामुळं थोडंसं थकल्यासारखं झालं, म्हणून मला काही व्हिडिओ करायला जमलंच नाही. आणि आता क्लिनिंग वगैरे झाली माझी आणि आता आज मी आता चाललेली आहे शर्विलच्या स्कूलमध्ये. खरं तर आज मी त्याला पाठवलंच नाही, कारण त्याला बरं नव्हतं, ताप आलेला आहे, त्याच्यामुळे आज काही पाठवलं नाही. पण आज शर्विलच्या स्कूलचा शेवटचा दिवस होता आणि आज ते त्यांना होमवर्क देणार होते, शीट्स वगैरे, म्हणजे दिवाळीचं होमवर्क देणार होते ना. तर ते आता त्याच्याकडनं मिस नको व्हायला म्हणून आता मी त्याला घ्यायला म्हणजे सॉरी त्याच्या स्कूलमध्ये ते घ्यायला चाललेले आहे. आता स्कूल सुटलं असेल तर गेटजवळ तिथे सोडतील आतमध्ये. त्याच्या टीचरसोबत बोलते मी आणि मग रिक्वेस्ट करून घेते त्यांच्याकडनं. आणि स्कूलमधून नंतर मग बाहेरची पण 2-3 कामं आहेत तर ती पण करायची आहेत. आणि म्हणजे आता दिवाळीची पण तयारी चालूच आहे, अजून म्हणजे किराणा आणायचा आहे तर ते तुमच्यासोबत सगळं शेअर करेलच पुढं. पण आज मला ना घरातलं म्हणजे थोडंसं हॉलमध्ये आवरायचं आहे. सकाळी मी किचनची रॅक आहे ना तर ती क्लिनिंग केलेली आहे आणि आता ते डबे वगैरे ते सगळं लावते. पण म्हटलं आधी आता स्कूल सुटले तर ते घेऊन यावं, त्यासाठी आता मी बाहेर चालली. बाहेर पण 2-3 काम आहेत तर ते पण करून घेते. आणि शर्विलला त्याच्या काकांनी त्या बड्डेला त्याला मोठी कार गिफ्ट केली, तर ती तो कार खेळतोय, त्याच्यामुळे तुम्हाला थोडंसं बॅकग्राऊंडला त्या कारचा आवाज येत असेल तर तुम्हाला त्याची कार दाखवते मी. आणि अजून बरेच खूप सारे गिफ्ट्स आलेले आहेत त्याला बड्डेला, तर ते काय काय गिफ्ट्स आहेत ते पण मी तुम्हाला बाहेरून आल्यानंतर दाखवतेच. कोणी कोणी काय काय आणलं ते दाखवते मी तुम्हाला. पण आधी मला ना आता उशीर झालेला आहे, बाहेर जाऊन येते आणि त्यानंतर मग निवांत तुम्हाला सगळं काही शेअर करते. चला, कोणी घेतली तुला कार? बर्थडे गिफ्ट कोणी दिलं हे? हां, काकांनी दिलं ना? काका काकी दादा त्यांनी दिलं ना? छान आहे ना, तुला आवडलं का?
आणि ती त्याला कवर लागले.
हा चला आता आपल्याला जायचंय बाहेर ना, पटापट आवरा. चला सँडल घाला, लिफ्टचं बटन प्रेस कर. आली का लिफ्ट?
नाही.
नाही, मग तू काय एवढा लाजतोय आता? व्हिडिओ नको काढू का? घे पाणी पी.
माझ्याकडे बघ ना, नाचतोय का? तर आताच घरी आलो आणि तिथे सगळे वर्ग सोडलेले होते, त्याच्यामुळं शर्विल आज गेला नव्हता ना, त्यामुळे मग त्यांना ते म्हटले थोडा वेट करावा लागेल. तर थांबले ते 15-20 मिनटं तिथे रिसेप्शनला. त्यानंतर मग त्यांनी त्यांच्या क्लास टीचरने क्लासमध्ये जाऊन मग ते शीट घेऊन आले. आणि एवढा होमवर्क असेल मला वाटलं नव्हतं, बापरे खूप होमवर्क दिला आहे. आणि त्याच्यासोबत शर्विलला आज तिथे जाऊन तर सरप्राईजच मिळालं. शर्विल तुम्हाला दाखवेल, थांबा. हे पहा, हे वर्कशीट दिले होमवर्कसाठी आणि एवढे सगळे बुक्स आहेत. एवढं आता शर्विलला होमवर्क करायचं आहे, बापरे. इकडे पण त्या दिवशी एवढे बुक्स दिलेले आहेत, आपण होमवर्क अजून आहे. आणि हे दूध आणलेलं आहे. थांब ना, तू दाखव सगळ्यांना तुला काय गिफ्ट मिळालं. आणि शर्विलचं सरप्राईज गिफ्ट आहे हे. काय दाखव, स्कूलमधून तुला काय मिळालं दाखव ना, काय काय दाखव. हा, स्लोली स्लोली दाखव ना, इकडे दाखव ना. Careful careful Sharvil. Wow Sharvil, त्याच्यामध्ये बहुतेक पेस्ट्री आहे. बघू, ओपन करून बघू आपण, थांब.
पेस्ट्री केक आहे काय?
सेलो स्टिकने पॅक केलं, आपण खोलू, थांब. पेस्ट्री नाही,
हे काय?
काय मफिन,
हे का मफिन काय खाव?
कपकेक आहे, चॉकलेट. हो थांब, अजून दुसरं काय दाखव ना, अजून दुसरं काय दाखव ना.
चॉकलेट कप
वाव, समोसा नाही ते पॅटीस आहे.
समोसा, पॅटीस,
येस. आणि दुसरं अनदर वन.
हे फ्रुटीचा ज्यूस.
फ्रुटी भेटली, पण आता तू फ्रुटी पिणार आहे का? नाही, तुला खोकला येतो ना,
नाही. हो.
त्याच्यामुळे फ्रुटी नाही प्यायची.
खाव खाव हे.
हो खा. आणि दुसरं काय मिळालं ते दाखव ना. हे लॅम्प, आकाश दिवे, ते ते
हे ना
दिवाळीचं.
मम्मी
हे बघ, हे त्याच्यासोबत शर्विलला हे दोन असे आकाश दिवे मिळालेले आहेत आणि हे दिवे पणत्या.
दूध पण आणायचं होतं ना, म्हणून हे असं म्हणजे डायरेक्ट गोठ्यातूनच हे दूध येतं, त्यांची डेअरी आहे तर त्यांच्याकडनं दूध घेतो आम्ही. आणि तूप घ्यायचं होतं मला, तर हे पावशेर पावशेरचे असे 2 पॅकेट मी घेतलेत दिवाळी बनवण्यासाठी. आणि हे छान लागतं, म्हणजे आपण जे डब्यातलं तूप वापरतो ना त्याचा थोडासा वास येतो, त्यामुळे मला ते तूप आवडत नाही. म्हणजे घरीच बनवत असते, पण आता दिवाळीला एवढं पुरणार नाही म्हणून मग हे थोडंसं आणले मी. तर दूध गरम करून घेते आधी, नाहीतर खराब व्हायचं, कारण बाहेर ना इतकं ऊन पडलेलं आहे ना, हीट चालू झाली, सकाळी थंडी वाजते आणि दुपारी गरम होते, असं कॉम्बिनेशन झाले म्हणजे वेदरचं. तर आता दूध आधी गरम करून घेते. सकाळी डबे धुतले होते आणि ते उन्हाला मी ठेवले होते आमच्या बाल्कनीमध्ये सुकायला, चांगले सुकलेले आहेत डबे, आता वाळलेत. आपण आहे ना डबे किती जरी घासले ना तर हे पहा असे डाग पडतायत पाण्यामुळं, कारण पाणी ना आमचं खूप खराब आहे. पाण्यामध्ये जास्त क्षार असल्यामुळे ना किती भांडे चांगले घासले ना तर त्याच्यावर असे डाग पडतात. आता हे डबे ना मी भांड्यांच्या डब्यांच्या रॅकवर लावून घेते. आणि इकडे झाडं पण आता सुकायला आले, झाडांना आज पाणीच टाकलं नाही, पाणी पण टाकते. तर शर्विलला 2 दिवसापासून पुन्हा खोकला चालू झाला आहे आणि त्याच्यासाठी मी ते ना होम रेमेडीज बनवलेले आहे खोकल्यासाठी. हे पहा, इथे ना 4 लवंगा घेतल्या होत्या तव्यावर भाजून, त्या अशा कुटून घेतल्या आणि त्याच्यामध्ये मध टाकलेले आहे.
आणि मिक्स केलाय.
आणि शर्विल आता हे ना असं बोटाने एक चाटण घेणार आहे. घेणार ना शर्विल? छान आहे का? इकडे सांग कसं आहे, कसं आहे सांग.
छान आहे.
छान आहे ना? शर्विल आता खूप गुड बॉय झालाय, मम्माचं ऐकतो ना सगळं. शर्विल किती हेल्प करतोय पहा मला. हे डबे आणले होते इकडे घासून, नीट नीट व्यवस्थित शर्विल, डबे ते पॅकेट फुटतील व्यवस्थित. आता ना काही केलंय मी मोठ्या डब्यामध्ये सगळे ग्रोसरी भरून ठेवते, कारण आता
नाही, हे नाही काय बनवायला आहे
हां काय
हे?
हां ते राईस बनवायला आहे, पुलाव.
राईस पुलाव.
हां हां टाक. काल एक 2 पिशव्यांमध्ये सगळे ग्रोसरी भरून ठेवली होती मी.
आणि हे काय?
आता काही दिवाळीला डबे लागतील तर आता मोठ्या डब्यामध्ये सगळे ग्रोसरी भरून ठेवते.
हे काय? हे काय?
खीरचं येते, खीर ठेवून दे. तर सगळी डब्यांची रॅक पण माझी आता क्लीन झालेली आहे, डबे वगैरे लावून घेतलेत. एवढे काही डबे नाहीत माझ्याकडे, जेवढे आहेत तेवढे त्याच्यामध्ये मी वापरते म्हणजे. आणि इथे असं स्टोरेजसाठी ठेवलं आहे एक पार्ट, इथे मेडिसिन वगैरे असतं तिथे आमचे. तर अशी माझी छोटूशी डब्यांची रॅक आहे. तर मगाशी मी तुम्हाला सांगितलं होतं की शर्विलच्या बड्डेला खूप सारे गिफ्ट्स आलेले आहेत आणि ते मी तुमच्यासोबत शेअर करते. तर शर्विल हाय कर सगळ्यांना.
हाय.
आणि तुझा बड्डे झाला ना, तुला किती गिफ्ट्स मिळाले, प्रेझेंट्स किती मिळाले?
सगळे.
सगळे ना, खूप सारे ना.
हो.
तर आता आपलं सगळ्या youtube फॅमिलीला दाखवायचे ना तुझे गिफ्ट्स, आणि ज्यांनी ज्यांनी तुला गिफ्ट्स दिले त्यांना thank you बोलायचं आहे ना तुला.
हो. हो.
आपण गिफ्ट्स दाखवू सगळ्यांना. तर इथे मी गिफ्ट्स ठेवलेले आहेत, तर तुम्हाला एक एक गिफ्ट दाखवते कोणी कोणी काय काय दिले ते. तर सगळ्यात आधी ही आहे
BMW.
BMW remote कंट्रोलची कार. ही कोणी दिली शर्विल?
ही मला.
तर ही माझ्या मिस्टरांचे फ्रेंड आहेत, तर त्यांनी शर्विलला ही गिफ्ट दिलेली आहे. BMW. कोणती कार आहे शर्विल?
BMW.
BMWची रिमोट कंट्रोलची कार आहे. तर खूप छान आहे, शर्विलला खूप आवडली. आणि काय झालं की शर्विलनी बड्डेच्या दिवशी जेव्हा आम्ही घरी आलो ना, हॉटेलला बड्डे होता, आणि घरी आल्यानंतरच त्याला म्हणजे कंट्रोल नाही झालं, त्याने आल्या आल्या सगळे गिफ्ट्स ओपन करून पाहिले. त्याच्यामुळे तुम्हाला आता हे सगळे असे अनपॅक दिसतात. तर आता दुसरं तुम्हाला दाखवते. हे आहे रेसिंग कार आहे रिमोट कंट्रोलची. तर
आणि ही आहे ना, ही ही सगळ्यांचे.
हां, तर आमच्या सोसायटीतलेच आहेत, म्हणजे माझे फ्रेंड आहेत, मिस्टरांचे पण फ्रेंड आहेत. तर त्यांनी ही शर्विलला गिफ्ट दिलेलं आहे आणि शर्विलला हे पण खूप आवडले, कारण त्याला ना गाड्या आहेत ना खूप आवडतात, रिमोट कंट्रोलच्या असो किंवा रेसिंगच्या असो, खूप गाड्यामध्ये त्याला खूप इंटरेस्ट आहे, त्यामुळे त्याला खूप सारे असे गिफ्ट्स आलेले आहेत. तर दुसरं आहे हा आहे कोणता ट्रक आहे शर्विल हा?
हे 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 पोलीस डंपर आहे.
डंपर आहे हा. आणि हा शर्विलच्या स्कूलमधल्या फ्रेंडने दिलेला आहे, राजनंदिनी. त्यांच्या पॅरेंट्सकडून, राजनंदिनीकडून मिळालेला आहे. तर त्यांना thank you, शर्विलला खूप आवडलेला आहे आणि तो खेळतोय आता, हे सर्व एन्जॉय करतोय तो. तर आता दुसरं आपण गिफ्ट पाहू.
ही कोणती कार आहे? ही गाडी आहे,
नाही, ती गार्बेज ट्रक आहे.
ही गार्बेज ट्रक आहे. आणि ही माझ्या मिस्टरांचे ऑफिसमधले फ्रेंड आहेत, कलिग आहेत, तर त्यांनी दिलेली शर्विलला बर्थडे गिफ्ट.
आणि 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 कशाला घेतो गार्बेज ट्रक.
हां हां, तर तसं त्या अंकलला thank you म्हण, डॅडच्या फ्रेंडने दिली ना, त्यांना thank you म्हण.
Thank you.
Thank you uncle.
Thank you uncle.
त्यानंतर दुसरं गिफ्ट आहे, हे आहे मॅग्नेटिक चेस. हा आमच्या भाचीने दिलेला आहे, म्हणजे ऐश्वर्याने. तुम्ही माझ्या चॅनलवर तिचे व्हिडिओ पाहिले असतील मागच्या वर्षी लग्नाचे, तर ती आली होती, तर तिने हे दिलेलं आहे मॅग्नेटिक चेस. आणि शर्विल हे पण खूप एन्जॉय करतोय. तर आपल्या ताईला thank you म्हण शर्विल.
Thank you ताई.
Thank you ताई. त्यानंतर हे आहे
पेंटिंग.
हा आर्ट ॲक्टिव्हिटी किट आहे. हे शर्विलच्या स्कूलमधल्या फ्रेंडने दिले, रियांशनी. तर रियांशला thank you म्हण शर्विल.
Thank you Riyansh.
त्यानंतर दुसरं आहे
हे ना ब्लॉक्स आहे.
हे ब्लॉक्स आहे. हे पण शर्विलच्या स्कूलमधल्या फ्रेंडने दिलेलं आहे.
आणि हे पोलीस स्टेशन बनतं, मोटरसायकल बनतं आणि पोलीस व्हॅन बनतं आणि हे पोलीस हेलिकॉप्टर बनतं.
ओके ओके. आणि शर्विलच्या स्कूलमधला फ्रेंड आहे मल्हार, त्याच्याकडून शर्विलला हे गिफ्ट मिळालेलं आहे. आणि शर्विल बर्थडेपासून तर आजपर्यंत हे खूप एन्जॉय करत आहे. म्हणजे खूप रात्री रात्री झोपायच्या वेळेला ना त्याला हाच हे असतं, म्हणजे मला पोलीस ट्रक बनवून दे, पोलीस व्हॅन बनवून दे. तर हे आमचे असे उद्योग चालू असतात रात्रीच्या वेळेला. आणि शर्विलला त्याचा दादा किंवा मी बनवून देत असते. त्यानंतर
हे ना बंदूक आहे, मोठा बंदूक आहे.
ही मोठी बंदूक आहे. तर ही
आणि हे कोणाला मारायला पण आहे.
ओके, तर ही बंदूक शर्विलच्या स्कूलमधला फ्रेंड आहे प्रसंगिक, त्याच्याकडनं शर्विलला बर्थडे गिफ्ट मिळालेला आहे. तर प्रसंगिक thank you.
आणि दुसरा आहे ना हे काय पण इथं इथं करायचं आणि इथं आणि इथं करायचं आणि असं असं केल्यावर असं असं
ओके. आणि हे खूप मोठं गिफ्ट आहे. काय आहे?
हे
हॉकीचं स्ट्रिंग हॉकी. तर सो आमच्या सोसायटीमधील शर्विलची फ्रेंड आहे आयुक्ता, तिच्याकडनं हे गिफ्ट मिळालेलं आहे.
ओके.
आयुक्ता thank you. Sharvil आयुक्ताला thank you बोल.
Thank you आयुक्ता.
आणि ह्याच्यामध्ये कपडे आहेत, ड्रेस आहेत शर्विलला. तर आमच्या सोसायटीतले फ्रेंड आहेत, त्यांनी दिलेले आहेत, तर त्यांना पण thank you.
आणि हे
हे
हे ना युगने दिलंय.
युग, हा शर्विलचा मावस भाऊ आहे.
आणि त्याचं माझं नाव फ्रेंडचं आहे युग.
युग, ओके. शर्विलचे मावस काका आहेत, त्यांनी हे बॅट आणि बॉल दिलेली आहे.
असं असं माझ्या फ्रेंडचं नाव आहे युग.
तर युग, हा युग कडून मिळाले शर्विलला, thank you.
आणि नेक्स्ट हे.
हा, नेक्स्ट.
हे.
त्यानंतर या बॉक्समध्ये आहे ड्रेस शर्विलला, शर्विलच्या आत्याकडून आणि मामांकडनं ड्रेस मिळालेला आहे.
आणि
तर आत्याला आणि मामांना thank you बोल.
आणि हे Thank you मामा, thank you आत्या.
हा, थांब थांब थांब. त्यानंतर हे सोन्याचं हे आहे, म्हणजे चांदीचं.
आणि
चांदीचं गिफ्ट मिळालेलं आहे शर्विलला. ते शर्विलच्या मामाकडनं आणि आजीकडनं मिळालेलं आहे. तुम्हाला दाखवते ओपन करून.
आणि मी दुसरं हे मारलंय.
तर हे पहा, शर्विलला असं त्याच्या मामानी आणि आजीनी चांदीचं ब्रेसलेट केलेलं आहे. थोडंसं मोठं झालंय, पण नंतर येईल त्याला. आणि खूप छान आहे, आम्हाला सगळ्यांना आवडलं.
आणि दुसरं Gift.
Thank you. त्यानंतर अजून एक गोल्डचं गिफ्ट मिळालेलं आहे. ते म्हणजे आमच्या सोसायटीमधील फ्रेंड्स आहेत, तर त्यांनी सर्वांनी मिळून शर्विलला असं गोल्डचं गिफ्ट दिलेलं आहे. काय आहे तुम्हाला दाखवते मी. थांब, हरवू शकतो. तर हे पहा, कॅमेरामध्ये व्हिडिओमध्ये दिसते की नाही माहीत नाही, छोटे पण 24 कॅरेटची रिंग आहे ही आणि खूप छान आहे.
आणि
आम्हाला सर्वांना खूप आवडली.
हे छोट आहे, हे छोट आहे.
हा, शर्विलला.
हो, गाडी येतं.
हां,
आणि दुसरं गिफ्ट आणू.
हां,
हे
तर असे खूप सारे गिफ्ट्स त्याला मिळालेत. आणि अजून एक सगळ्यात मोठं गिफ्ट तुम्हाला दाखवायचंय.
आणि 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 अजून आणि वन मोर गिफ्ट आहे मला.
हा, शर्विल तुम्हाला गिफ्ट दाखवतोय, मी कॅमेरा तिकडे करते. तर ही आहे कार. कोणती कार आहे शर्विल ही?
ही जिमनी कार.
जिमनी कार आहे ही शर्विलला त्याच्या काका काकी दादानी घेतलेली आहे बर्थडे गिफ्ट. तर त्यांना सर्वांना thank you. शर्विलला खूप आवडली आहे आणि शर्विल रोज एन्जॉय करतोय कारमध्ये बसून. त्यानंतर पैसे पण दिलेले आहेत. तर हे पैसे मावशीने दिलेत माझ्या. ती बोलली होती की ड्रेस आणते, पण तिला म्हटलं ड्रेस नको आणू, कारण ड्रेस काय आत्ता घेतले तर ते जास्त घालणं पण होत नाही आणि नंतर शॉर्ट होऊन जातात. त्याच्यामुळे मग ती बोलली मी तुला पैसे देते, तुला काय गिफ्ट घ्यायचं ते त्याला घे, किंवा कपडे घ्यायचे असेल दुसरे तर कपडे घे. आणि मग तिने ते पैसे दिले. आणि असे सारे खूप सारे गिफ्ट्स आहेत. तर एवढे गिफ्ट आहेत की आता बड्डेपासून तर आजपर्यंत घरामध्ये इतका शर्विल सगळे गिफ्ट असे ओपन करून ठेवते, सगळा पसारा घालून ठेवतो. आणि त्याचं जास्तीचं काम मलाच आलेलं आहे. म्हणजे तो काय खेळतो आणि तसंच ठेवून देतो, नंतर आवरायला मलाच लागते. पण हा जो आनंद आहे ना आत्ताच असतो मुलांना, नंतर काही खेळणे वगैरे काही त्याच्यातून त्यांचा इंटरेस्ट निघून जातो, नंतर अभ्यास असतो त्यांना. त्याच्यामुळे आता मी सोहमचं पाहते, इतका म्हणजे तो बिझी झाला आहे अभ्यासामध्ये की त्याला खेळायलासुद्धा थोडाफार पण वेळ नाही. आणि आता पुढच्या वर्षी 10वीचं वर्ष, त्यामुळे या वर्षी त्याला जास्तच अभ्यास आहे. त्यामुळे मग विचार करते की जाऊ दे शर्विलला काय खेळायचं आहे तेवढं खेळू दे, कारण हेच वय असतं खेळण्याचं. आणि आत्ताची मुलं खूप लकी आहेत की त्यांना एवढे सगळे खेळणे मिळतात. आता आमच्या वेळेस म्हणजे आपल्या वेळेस आपण पाहतो की किती म्हणजे आपण आउटडोअर गेम जास्त खेळायचो, तसं आत्ताच्या मुलांना एवढे आउटडोअर गेम खेळायला येत पण नाही. आणि घरामध्येच आता परिस्थिती पहिल्यासारखी की नाही राहिली, खूप बदलली. त्याच्यामुळे आपण लाडाने मुलांना खूप सारे बाहेर गेल्यानंतर खेळणे घेत असतो आणि मुलं ते खेळतात. तर आपण विचार करतो की घरामध्ये किती पसारा घालतात मुलं, पण नाही, हे त्यांचं खेळण्याचं वय आणि आपण त्यांना ते खेळून दिलं पाहिजे. कारण त्यांना जर आत्ता जर ह्या गोष्टी सारख्या दाबून दाबून ठेवल्या तर मग ते त्यांचा पण कुठेतरी मनावर परिणाम होत असतो. त्यामुळे मी त्याला खेळून देत असते, तो मनसोक्त काय खेळायचं. तर आता पुन्हा साडी आणि ब्लाऊज घेऊन आले. दिवाळीची साडी ब्लाऊज शिवायला टाकलेला होता, तर त्यांचा फोन आलेला. इथं म्हणजे इथे सोसायटीमध्येच आहे, त्यांच्याकडे टाकलेला. तर आता ब्लाऊज घेऊन आले आणि साडी पिको फॉल केली होती, तर ती साडी तुम्हाला दाखवते. म्हणजे ही साडी खरं तर मी शर्विलच्या बड्डेसाठीच घेतली होती, पण काय झालं आमचा ड्रेस कोड पुन्हा चेंज झाला, त्याच्यामुळे मग मी लॉंग गाऊन घेतला होता शर्विलच्या बड्डेसाठी. मग आता ही साडी दिवाळीसाठी होईल. तर तुम्हाला साडी दाखवते मी.
आणि त्याचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे, म्हणजे असा पिस्ता कलर आहे, लाईट पिस्ता. असा पदर येईल त्याचा. हा पदर आहे आणि त्याचा असा काठ आणि त्याच्यावर या कलरचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आहे. म्हणजे पूर्ण ब्लाऊजची डिझाईनच होती, त्यामुळे असं वेगळा काही मला त्याचा नेक बनवता नाही आला, त्याच्यामध्येच डिझाईन असल्यामुळे असंच मी ब्लाऊज स्टिच केलेला आहे. आणि आता दिवाळीच्या दिवशी म्हणजे लक्ष्मीपूजनच्या दिवशी मी साडी नेसेल. तर खूप छान आहे साडी, मिस्टरांनी घेतली होती आणि हा कलर माझ्याकडे नव्हता, त्याच्यामुळे मग हा मला आवडला. तर आता दिवाळीच्या वेळेस बघूया घालून. आणि अजून दोन साड्या होत्या, त्या पण पिको करायची होती, तर ती पण तुम्हाला दाखवते. ही एक साडी आहे, तर हे पहा, फिरता कलर आहे त्याच्यामध्ये, दोन म्हणजे असं दोन शेडमध्ये, त्याच्यामुळे आता व्हिडिओमध्ये कसा दिसतो माहीत नाही, पण खूप सुंदर कलर आहे, आंबा कलरमध्ये आणि असे त्याचे काठ आहेत. आणि याचा पण ब्लाऊज पिंक कलरमध्ये आहे. हे पहा, पल्लू आहे हा. तर याचा ब्लाऊज नाही भेटलेला, याचा ब्लाऊज नंतर मिळेल. तर साडी पिको फॉल करून आणलेली आहे. तर पल्लू त्याचा म्हणजे पदर आहे असा आणि छान असा कॉम्बिनेशन आहे कलरचा. तर ही साडी माझ्या मिस्टरांच्या मामांनी दिलेली आहे आम्हाला सगळ्यांना, म्हणजे त्यांच्या मिस्टरांच्या मामाच्या मुलीची एंगेजमेंट होती त्यावेळेस आम्हाला सर्वांना मिळालेल्या आहेत ह्या साड्या. आणि खूप छान साडी आहे, मला खूप आवडली. अजून एक साडी आहे ती दाखवते तुम्हाला. तर ही पहा, खूप अशी लाईट वेट आहे आणि टिश्यू सिल्कमध्ये आहे ही. तर ही आईने घेतली होती मला, अशीच तिला आवडली म्हणून. ग्रे कलर आणि पॅरट ग्रीन कलर, दोन कलरचा कॉम्बिनेशन आहे. आणि त्याला आता त्याचा पण ब्लाऊज मी शिवायला टाकलेला आहे, आता तो लगेच नाही मिळणार, म्हणजे दिवाळीनंतर बघूया. तर हे पहा, आणि याचा पदर असा पदर आहे हा.
आणि कलर पण खूप छान आहे, ग्रे कलर. माझ्याकडे 2-3 कलर झालेले आहेत असे साडी ड्रेसचे, पण मला हा कलर खूप आवडतो, त्यामुळे आईने हा दिला. म्हणजे 3 आणल्या होत्या माझ्या वहिनीला, त्यांना दोघींना 2 आणि मला एक. तर त्यातला हा कलर मी घेतला, मला आवडतो हा कलर. आणि दिवाळीची आता इतकी धावपळ चालू आहे ना, म्हणजे घरातली क्लिनिंग पण करायची, परत किराणा आणायचा, दिवाळीचा फराळ बनवायचा, त्यामध्ये आता शर्विलचा बड्डे झाला तर त्याची शॉपिंग वगैरे, म्हणजे ते खूप धावपळ चालू आहे आता. जोपर्यंत आता दिवाळी होत नाही तोपर्यंत अशीच धावपळ चालू राहणार आहे. तर आता माझं साडीचं तर ब्लाऊजचं तर झालं, आता या विकेंडला मी ग्रोसरी आणायला जाऊ, त्यानंतर दिवाळी चालू करेल एक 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 एक, बघूया आता कसं पॉसिबल होते त्यानुसार तुमच्यासोबत आता हळूहळू थोडं थोडं शेअर करण्याचा प्रयत्न करेल. चला तर मग मंडळी, आजचा हा व्हिडिओ मी इथेच एंड करते. I hope हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.